माझ्या साखरपुड्यानंतर नवऱ्यासोबत बोलणे सुरू झाले. एकदा मी नवऱ्यासोबत बोलत होते तर नवऱ्याच्या मोबाईलमध्ये कोणाचा तरी आवाज आला. ती म्हणाली की सोनू चल ना लवकर, आपल्याला वेळ होत आहे. मी नवऱ्याला म्हणाले, फोनवर कुणाचा आवाज येत आहे? तर नवरा म्हणाला, ती माझी चुलत बहीण आहे आणि मला तिच्यासोबत बाहेर जायचे आहे. मी नवऱ्याला म्हणाले, पण तुम्ही तर मला कधी सांगितले नाही. तर नवरा म्हणाला, काही महिने झाले ती आमच्याकडेच राहते आणि तिचे आणि माझे फार पटते. पण मला सुद्धा माहीत नव्हते की नवऱ्याचे नाव सोनू आहे म्हणून, कारण नवऱ्याचे नाव सोहन होते. पण नवरा म्हणाला की मला माझी चुलत बहीण सोनू या नावाने हाक मारते. आणि हळूहळू नवरा आता आपल्या चुलत बहिणीबद्दल मला अनेक गोष्टी सांगायचा. पण एक दिवस तर मला फारच वेगळे काही दिसून आले. त्या दिवशी मी बाहेर गेले होते आणि बराच वेळ येणार नव्हते, पण मधातच मला आठवले की मी काही गोष्टी विसरले. तर घरी परत आले आणि येऊन बघते तर नवरा आणि त्याची चुलत बहीण, आणि त्यामुळे मला फार आश्चर्य वाटले. नमस्कार मित्रांनो, काही दिवस झाले माझा साखरपुडा झाला होता. मी साधारण रूपाने पाहायला छान आहे, म्हणजेच जास्त सुंदर पण नाही आणि जास्त कमी पण नाही. माझ्या घरी आई बाबा, मी आणि माझा लहान भाऊ राहतो. आता आमचा साखरपुडा झाल्यामुळे हळूहळू माझे होणाऱ्या नवऱ्यासोबत बोलणे सुरू झाले. नवरा बोलायला मला छान वाटला. रोज ड्युटीवरून आल्यानंतर नवऱ्याचे आणि माझे बोलणे होऊ लागले. नवरा नोकरीवर होता आणि माझ्या सासरी सासू सासरे, नवऱ्याची चुलत बहीण आणि माझा नवरा असे राहत होते. आता हळूहळू माझ्या लग्नाचे दिवस जवळ येऊ लागले आणि लग्न पण फार चांगल्या पद्धतीने पार पडले. मी जेव्हा आपल्या घरी आले तेव्हा माझे स्वागत फार चांगल्या रीतीने झाले आणि या सर्व गोष्टी नवऱ्याच्या चुलत बहिणीने केल्या होत्या. आता मला नवऱ्याच्या घरी राहून काही दिवस झाले होते आणि तिथले वातावरण माझ्यासाठी नवीनच होते. पण सर्व माझ्यासोबत चांगले बोलत होते. तसेच नवरा सुद्धा मला फार चांगला वाटला. जेव्हा लग्नानंतर आम्ही बाहेर गेलो तेव्हा नवऱ्याची चुलत बहीण आमचे फार मस्करी करत होती, पण नवरा सुद्धा तिची मस्करी करत होता. ते एकमेकांसोबत एवढ्या चांगल्या पद्धतीने बोलायचे, मी तर त्यांच्याकडेच बघत राहिले आणि असे वाटत नव्हते की ते भाऊ बहीण आहेत. आता आम्ही लग्नानंतर काही दिवस बाहेर गेलो होतो आणि नंतर घरी आलो. ते दिवस फार आनंदाचे गेले आणि नवऱ्याचा स्वभाव सुद्धा मला थोडा समजून आला. पण घरी आल्यानंतर माझ्या मनात अनेक गोष्टी फिरू लागल्या, कारण नवरा आणि त्याची चुलत बहीण एकमेकांसोबत फारच गप्पा करायचे. कधी कधी मी आपल्या खोलीत बसून राहायचे आणि ते बाहेर हॉलमध्ये बसून फार हसून गप्पा करत होते. आणि आता तर नवऱ्याची चुलत बहीण माझ्या खोलीत यायची, नवरा आणि ती एकमेकांसोबत बोलायचे. या सर्व गोष्टीमुळे मला थोडे वेगळे वाटायचे, कारण नवरा माझ्यासोबत कमी आणि आपल्या चुलत बहिणीसोबत जास्त बोलायचा. मला विचार यायचा की मी त्याची बायको आहे आणि या घरी नवीन आहे, तरी सुद्धा तो मला वेळ न देता आपल्या चुलत बहिणीला जास्त वेळ देतो.
पण मी या गोष्टी नवऱ्याला बोलू शकत नव्हते, कारण नवरा माझ्यासोबत पण चांगला बोलायचा. त्यामुळे काही दिवस मी आता या गोष्टीकडे दुर्लक्ष करू लागले. पण कधी कधी तर माझ्या नजरेसमोरच्या काही गोष्टी थोड्या वेगळ्या वाटत होत्या. त्यात नवऱ्याच्या चुलत बहिणीला काही काम असले तर ती एकटी कधीच जात नव्हती, नेहमी नवऱ्याला घेऊन जायची. लहान लहान गोष्टीमध्ये नवरा तिच्यासोबत जायचा, म्हणून मला थोडे वेगळे वाटत होते. कधी मी नवऱ्याला म्हटले की आपल्याला जायचे आहे तर नवरा म्हणायचा, तू आई सोबत जा, माझ्याकडे वेळ नाही. आणि या गोष्टी ऐकल्यानंतर आता मला थोडे वाईट वाटायचे, कारण नवरा माझ्या सोबत न येता आपल्या चुलत बहिणीसोबत जातो. त्यामुळे मनात प्रश्न पण निर्माण व्हायचा. पण नवऱ्याची चुलत बहीण माझ्यासोबत पण चांगल्याने बोलायची, पण कधी कधी तिचे बोललेले शब्द मला थोडे वेगळे वाटायचे आणि कधी तर मला फारच वेगळे प्रश्न विचारायची, म्हणून त्याचे उत्तर कसे द्यावे हे सुद्धा मला कळत नव्हते. कधी कधी तर मला फार प्रश्न पडायचे की बायको असताना सुद्धा नवरा आपल्या चुलत बहिणीसोबत जास्त वेळ घालवत असतो आणि बायकोला काहीच वेळ देत नाही. पण मी या गोष्टी आता नवऱ्याला सुद्धा बोलू शकत नव्हते. एक दिवस नवऱ्याचे चुलत बहिणी येऊन म्हणाली, आज मी आणि सोनू बाहेर चालले आहोत आणि आम्ही रात्री घरी परत येऊ, म्हणून तुम्ही आमच्यासाठी जेवण नको बनवा, तसेच रात्रीचे जेवण सुद्धा आम्ही बाहेरून करूनच येऊ. मला हे ऐकून फार वाईट वाटले, कारण मला ज्या गोष्टी नवऱ्याने सांगायच्या होत्या ते त्याच्या चुलत बहिणीने सांगितल्या. आणि नवरा तर मला म्हणाला की आज आपण बाहेर जाऊ, पण मला न घेऊन जाता आपल्या सोबत बहिणीला घेऊन जात आहे. मी नवऱ्याच्या बहिणीला विचारले की तुम्ही कुठे जात आहे, तर तिने मला बरोबर उत्तर दिले नाही. त्यामुळे मला अजूनच वेगळे वाटत होते. पण नवऱ्याने जाताना मला एक शब्द सुद्धा सांगितला नव्हता. आणि काही वेळानंतर ते निघून गेले. आज माझ्या मनात अनेक प्रश्न फिरत होते, कारण कालच मी नवऱ्याला म्हणाले की मला काही कामानिमित्त बाहेर जायचे आहे, तर नवरा म्हणाला होता की उद्या मला सुट्टी आहे म्हणून उद्या जाऊ. पण दुसऱ्या दिवशी तर नवरा मला न घेऊन जाता आपल्या चुलत बहिणीला घेऊन गेला, ते पण मला न सांगता. त्यामुळे आता मला वाईट वाटू लागले. काही वेळानंतर मी नवऱ्याला फोन केला तर त्याने माझा फोन सुद्धा उचलला नाही. मी एक दोनदा फोन केला तरी सुद्धा नवऱ्याने त्या फोनचा रिप्लाय दिला नाही. म्हणून आता तर मनात अनेक प्रश्न निर्माण होत होते. काही वेळानंतर नवऱ्याचा मला फोन आला आणि म्हणाला, मी सध्या कामात आहे म्हणून आता तू फोन करू नको. मला तर हे ऐकून अजूनच वाईट वाटले, कारण नवरा आणि त्याची चुलत बहीण हे तर फिरायला गेले होते, मग ते कामात कसे राहणार हे मला समजायला येत नव्हते. जेव्हा ते रात्री घरी आले तेव्हा त्यांच्या आवाजानेच मला झोपेतून जाग आली. बघते तर ते एकमेकासोबत फारच हसून बोलत होते आणि असे वाटत होते की ते फार आनंदात आहे. त्यानंतर नवरा खोलीत आला आणि माझ्यासोबत काही न बोलता त्याने आराम केला. एकतर नवऱ्याची चुलत बहीण घरात जास्त कामे करत नव्हती, त्यामुळे मलाच कामे करावी लागत होती. एकदा मी तिला कामाबद्दल म्हटले तर नवराच मला म्हणाला होता की तिला कामे सांगू नको. कधी कधी तर नवऱ्याची चुलत बहीण मला खोलीतच चहा आणायला लावायची, तर कधी काही बनवायला लावत होती. त्यामुळे तिचे असे वागणे मला समजायला येत नव्हते.
काही दिवसानंतर नवऱ्याची चुलत बहीण आपल्या घरी गेली आणि त्यानंतर तर नवऱ्याचे वागणे बदलून गेले. तो आता माझ्याशी चांगल्याने बोलू लागला, तसेच मला वेळ देऊ लागला. मला बाहेर सुद्धा घेऊन जात होता. आता आमचे नाते नवरा बायको सारखे होऊ लागले. त्यामुळे मला फार आनंद वाटत होता. पण मनात प्रश्न आला की नवऱ्याची चुलत बहीण जेव्हा घरी असते तेव्हा नवरा मला वेळ देत नाही आणि तिच्याशी गप्पा करत असतो, तिलाच बाहेर घेऊन जातो, तसेच तिच्याशी जास्त बोलतो. पण ती जर घरी नसली तर नवरा माझ्यासोबत फार चांगल्याने वागतो, पण याचे कारण मला समजायला येत नव्हते. आणि आम्ही जेव्हा बोलत होतो तेव्हा नवऱ्याच्या चुलत बहिणीचा फोन आला आणि आता तर तो माझ्यापासून दूर राहून तिच्यासोबत बोलू लागला. मी तर नवऱ्याकडेच बघत होते आणि नवरा घराच्या बाहेर जाऊन आपल्या चुलत बहिणीसोबत बोलू लागला. तसेच नवरा फार हसून बोलत होता. मी हळूच आता नवरा जवळ गेले. बघते तर नवरा म्हणत होता की तू केव्हा येणार आहे, कारण काही दिवसच झाले गेली आहे, पण मला तुझी फार आठवण येत आहे. आणि या गोष्टी ऐकून तर मला अजूनच आश्चर्य वाटले. पण नवऱ्याने मागे वळून बघितले तर त्याला मी दिसले, तर मला म्हणाला, बोल ना, काय काम आहे? मी म्हणाले, तुम्ही चहा घेणार का म्हणून विचारायला आले होते. तर नवरा म्हणाला, हो मी पण चहा घेईल. आता मी तिथे जास्त थांबू शकत नव्हते, पण माझ्या मनात आता त्याच गोष्टी सुरू होत्या आणि यांच्यामध्ये काय सुरू आहे तो सुद्धा प्रश्न मनात निर्माण झाला होता. एक दिवस मी कामानिमित्त बाहेर जात होते आणि अचानक मधातच मला लक्षात आले की मी पर्स घरीच विसरले आहे, त्यामुळे मी घरी आले. बघतो तर मला आवाज येऊ लागला आणि खोलीत नवरा तसेच नवऱ्याचे चुलत बहीण बोलत होते. नवरा आपल्या चुलत बहिणीला सांगत होता की माझी बायको फार छान आहे, फार कमी वेळात तिने सर्व गोष्टी सांभाळल्या आहे आणि ती घरी सर्वांचीच फार चांगल्या प्रकारे काळजी करते, कधीच कुठली तक्रार येऊ देत नाही. तसेच ती आल्यापासून मला सुद्धा फार छान वाटते आणि मला ज्या प्रकारे बायको हवी होती ती अगदी त्याच प्रकारे आहे. मला या गोष्टी ऐकून फार आनंद झाला आणि मी परत आपल्या कामासाठी निघून गेले. एक दिवस मी नवऱ्याला चुलत बहिणीबद्दल विचारले तर नवरा म्हणाला, आम्ही लहानपणापासून सोबत राहत होतो आणि अनेक वर्ष झाले ती मला राखी बांधते. तसेच तिच्या आयुष्यात माझ्या ऐवजी कोणीच नाही, कारण तिच्या आईचे निधन झाले आहे. तसेच ती आणि बाबा हे दोघेच राहतात, पण बाबा सुद्धा म्हातारे आहे. तसेच आमच्या बहीण भावाचे नाते फारच छान आहे आणि आम्ही बहीण भाऊ नसून एखाद्या मित्रासारखे राहतो, कारण ती सुद्धा मला अनेक गोष्टी सांगते आणि मी पण तिला आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी सांगत असतो. त्यामुळे आमचे नाते अजूनच चांगले झाले आहे. तसेच तिला कधी काही आयुष्यात अडचण आली तर अगोदर ती मला फोन करते आणि ती इथे काही कामानिमित्त आली आहे, कारण तिला काही शिक्षण शिकायचे होते आणि ती आल्यामुळे आईला तसेच मला सुद्धा आनंद होऊ लागला, कारण कितीही झाले तर ती माझी बहीण आहे आणि तिच्या आयुष्यात आमच्या ऐवजी दुसरे कोणीच नाही. त्यामुळे एक भावाच्या नाते माझे कर्तव्य आहे की तिच्याकडे लक्ष ठेवणे आणि ती नेहमी आनंदात दिसली पाहिजे याचा प्रयत्न करणे. आज मला नवऱ्याच्या गोष्टी ऐकून सर्व माहिती झाले आणि खरं काय ते सुद्धा माझ्यासमोर आले. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.